श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर नाव दिसत असेल दीपा अमावस्या. दीपा अमावस्या अगदी जवळ आलेली आहे आणि दीपांची या दिवशी कसं बरेच जण या अमावस्याला आषाढ अमावस्या म्हणतात, कोणी दीपा अमावस्या म्हणतं, कोणी गटारी अमावस्या म्हणतं. पण खरं म्हणजे गटारी अमावस्या न म्हणता दीपा अमावस्या म्हणून आपण साजरी करतो. कारण दीपा अमावस्या ही दीपा अमावस्या साजरी करून श्रावणाला सुरुवात होते आणि दीपांची पूजा म्हणजे दिव्यांची पूजा करून म्हणजे आपल्या जीवनातला अंधकार नष्ट करून आपल्याला प्रकाशाकडे एक ज्ञानाकडे नेण्याची एक आपल्याला प्रेरणा मिळते. तर दीपा अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातल्या सर्व दिव्यांची स्वच्छता करून घासून पुसून एका पाटावर आरास करून लाल वस्त्र टाकून फुलांची रांगोळी काढून दिव्याला छान सजावट करून देवाची हळदी कुंकू अक्षदा वेगवेगळ्या प्रकारांची फुलं आणि दुर्वा अशा सर्व प्रकारचे हार फूल दीप आणि गोडांचे जे पुरणपोळीचे दिवे असतात ते 5 तरी कमीत कमी बनवून दिव्यांची पूजा करावी. आपल्या मुलांचं त्या 2 दिव्यांनी गोडाच्या दिव्यांनी औक्षण करावं आणि अशी दिव्यांची पूजा करून सायंकाळच्या वेळी आपल्या मुलांचं औक्षण करून आपल्या मुलांच्या जीवनामध्ये पूर्ण अंधकार नष्ट व्हावा याची प्रार्थना करावी. आपल्या मुलांना प्रत्येक कामामध्ये यश मिळावं अशी प्रार्थना करावी आणि ही दीपपूजा करून दीपा अमावस्याची व्रतकथा अवश्य वाचावी किंवा ही व्रतकथा श्रवणसुद्धा करावी. दोन्हीपैकी एक. जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर या व्हिडिओमध्ये मी ही दीप अमावस्या व्रतकथा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर कमीत कमी वेळ काढून या दीपा अमावस्या व्रतकथा अवश्य सर्वांनी ऐकावी किंवा वाचावी. चला तर मग सुरुवात करूया की दीपा अमावस्या व्रतकथा या कथामध्ये काय आपल्याला सांगितलेलं आहे. ही कथा वाचल्याशिवाय आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही असं सुद्धा शास्त्र म्हणतं. चला तर मग सुरुवात करूया. तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी 2 मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवले होते की गौरीला ज्या मुली होतील त्या मुली तिने त्या विनीतच्या मुलाला द्याव्या असं बहीण भावंडामध्ये असं ठरलं. आता दोघांच्या बहीण भावंडामध्ये असं ठरलं, तुला मुलगी झाली तर माझ्या मुलाला तू देशील असं दोघांचं ठरल्यानंतर पुढे गौरीला 3 मुली झाल्या व विनीतला 3 मुले झाले. आता दोघांना पण 3 मुली झाल्या आणि दोघा म्हणजे मुलीला बहिणीला पण 3 मुली झाल्या आणि भावाला पण 3 मुलं झाली. आता गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताचे जे दैव आहे ते दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन त्या लहानपणी त्याला वचन दिलेलं विसरून गेली व पहिल्याच 2 मुलीची लग्न एकदम श्रीमंत घरात तिनं केली.
आता नंतर सगुणेचा विचार ती करू लागली, म्हणजेच तिसऱ्या मुलीच्या लग्नाचा विचार ती करू लागली. मग विचार करता करता तिना विचार करू लागली, गौरीने आईने भावाला दिलेले वचन ते मोडले आहे. ही गोष्ट ऐकून सगुणेला खूप वाईट वाटले. तिनं विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे असं ठरवलं आणि ठरविले आणि गौरी तिच्यावर संतापली. गौरी परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. आईचं न ऐकता, आईवर विश्वास न ठेवता तिनं स्वतः विनीतच्या मुलाशी लग्न केलं मुलीनं आणि विनीतच्या घरी आली. आता गरिबीची म्हणजे गरिबीतच तिचा संसार ती सांभाळू लागली. तिची गरिबी भरपूर होती. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला. आता स्नानासाठी एका नदीवर गेला होता. त्याची रत्नजडित जी अंगठी होती ती अंगठी जी त्यांनी कट्ट्यावर ठेवली होती आणि ती अंगठी एका घारीने उचलून ती घारी निघून गेली. आता अंगठी जी आहे राजाची, ती अंगठी घेऊन जी घार आहे ती घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच त्या घारीने ती अंगठी सोडून दिली. म्हणजेच ती अंगठी तिथे टाकून ती घार उडून गेली. ती घार उडून गेली. नंतर ती सगुणेला अंगठी मिळाली आणि ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. आता राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे असेल तर माग असे सुद्धा सांगितले. आता सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राजामध्ये फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याही घरामध्ये दिवे लावू नयेत असा तिने हुकूम सांगितला आणि असा हुकूम तुम्हीसुद्धा काढा असं तिने राजाला सांगितलं. मग राजाने काय केलं? राजाने तिची सर्व हकीकत ऐकली. तिनं सांगितलं तर तुम्ही असा हुकूम सगळ्यांना सोडल्यानंतर हा हुकूम राजाने तसे केले आणि हा हुकूम राजाने सगळीकडे पसरवला. मग येत्या शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरी म्हणजे घरामध्ये दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना म्हणजे आपल्या घरामध्ये जे दीर आहेत त्या दिरांना तिनं पुढच्या व मागच्या बाजूला असे उभे केले. मागच्या बाजूला म्हणजे मागच्या दरवाजामध्ये एका दिराला उभे केले आणि पुढच्या दरवाजामध्ये एका दिराला उभे केले व त्यांना तिनं असे सांगितले, येणाऱ्या म्हणजे जेवढ्या येणाऱ्या शवासन म्हणजे शवासीन बाई आहे, सुवासिनींना म्हणजे ज्या बाया आहेत त्या बाईकडून तू परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या ज्या बायका आहेत त्या बाईकडून परत येणार नाही अशी तू शपथ घाल. दोन्ही दिरांना तिनं असे शब्द वापरले आणि त्यांच्याकडून असं बोलायचं वचन घेतलं. मग तसेच येणारी जे पहिल्या दरवाजामधून मुख्य दरवाजाकडून जी बाई येईल ती परत जाणार नाही आणि मागच्या दरवाजातून पण जी बाई येईल ती परत येणार नाही, असं दोन्ही पण वचन घेऊन त्याचप्रमाणे त्या दोन्ही धीरांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मीच तिच्या घरात राहिली व अवदाशा जी आहे ती अवदाशा कायमची निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरामध्ये लक्ष्मी कायमची टिकून राहिली व तिच्या घरामध्ये धन धान्य खूप खूप झाले. तिच्या घरामध्ये धनसंपत्तीची कमी नाही पडली. राज्यातले सर्व लोक जे आहे ते सगुणीला लक्ष्मीचा अवतार मानू लागले आणि लक्ष्मीचा अवतार म्हणून तिला खूप काही म्हणजे लक्ष्मीच्या अवतारामध्ये तिच्या पूजा करू लागले. अशी ही दीप अमावस्याची आणि दीपव्रतकथा जी आहे तर ती अमावस्येसाठी सांगितलेली आहे. आणि ही दीप अमावस्याची जी कथा आहे ही एकूण फक्त 5 ते 7 मिनिटाची ही कथा आहे. दीप अमावस्या येणाऱ्या 24 तारखेला गुरुवार ही दीप अमावस्या म्हणून आपण साजरी करणार आहोत. अमावस्याचा प्रारंभ 23 तारखेला बुधवारी रात्री 2:29 बुधवारी 2025 या वेळेमध्ये अमावस्याची सुरुवात होणार आहे. आणि 24 तारखेला 2025 वार गुरुवार दीपा अमावस्या रात्री 12:49 समाप्त होणार आहे. तर दीपा अमावस्याची पूजा करून हे जे आता लक्ष्मीचा सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानून लोक तिला मानू लागले, तिची पूजा करू लागले, अशी ही कथा आहे. तर दीपा अमावस्याची ही कथा सांगितली जाते आणि ही कथा सफल संपूर्ण हो. ही कथा प्रत्येक महिलांनी दीपा अमावस्याच्या दिवशी अवश्य श्रवण करावी. दीपा अमावस्याची व्रतकथा एक तुम्ही सेवा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेवा करावी, एक शेअर करावी, ही माझी कळकळीची विनंती आहे. दीपा अमावस्याची व्रतकथा सविस्तर सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही कथा तुम्हाला वाचण्यामध्ये माझ्याकडून काहीही बरोबर एखादी भूल झाली असेल तर क्षमा करा आणि ही कथा माझी वाचून तुम्हाला दाखवलेली आहे तर आवडली असेल तर प्लीज प्लीज काहीतरी प्रतिसाद लिहून पाठवा, ही माझी कळकळीची विनंती आहे. दीपा अमावस्याच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक आईने आपल्या मुलांचं दीपा अमावस्याच्या दिवशी आणि 5 किंवा 11 दिव्याने औक्षण करावं, उतारा करावा आणि आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.